पैनगंगा वन्यजीव अभयारण्य एक ऐसा क्षेत्र है जहां प्रकृति की भव्यता केंद्र में है। चार सौ स्क्वायर किलोमीटर में फैला हुआ पैनगंगा वन्यजीव अभयारण्य सिर्फ एक शरणस्थली से कहीं ज्यादा है। तीन तरफ से घुमावदार पैनगंगा नदी से घिरा हुआ ये दक्षिणी मिश्रित पर्णपाती जंगलों से लेकर सूखे सागों के जंगल तक पैनगंगा वन्यजीव की उल्लेखनीय विविधता के लिए एक आश्रय स्थल है। आज हम इस अद्भुत जगह का पता लगाएंगे और इसमें मौजूद सभी अविश्वसनीय वन्यजीवों को देखेंगे।
पैनगंगा अभयारण्य याची उत्पत्ती झाली होती एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला. पैनगंगा नदीच्या दोन्ही तीरावरती जे काही जंगल व्यापलेलं आहे त्या जंगलाला पैनगंगा अभयारण्य असं नाव दिलं आहे. पैनगंगा नदी ही यवतमाळ आणि नांदेड या दोन्ही जिल्ह्यांना दुभवते.
पैनगंगा अभयारण्य जे आहे हे पैनगंगा नदीच्या लगत आहे, त्यामुळे इथे पाण्याचा स्रोत असल्यामुळे जंगलाची क्वालिटी ही खूप चांगली आहे. पैनगंगेमध्ये जर बघायचं झालं तर पैनगंगा नदी आहे जी जोडून ती खूप नैसर्गिक सौंदर्याने नटलेली आहे. ह्या पैनगंगा नदीवरती इथे सहस्त्रकुंड धबधबा आहे. त्यानंतर ह्या सँक्च्युरीमध्ये असे छोटे मोठे पाच सहा धबधबे आहेत. दुधारी धबधबा, चिखलीचा धबधबा, असे बरेचसे धबधबे आहेत.
यामध्ये वन विभागाच्या चार रेंज ऑफिस आहेत. वनपरिक्षेत्र कार्यालय खरबी, वनपरिक्षेत्र कार्यालय सोंदाबी, वनपरिक्षेत्र कार्यालय बिटरगाव आणि वनपरिक्षेत्र कार्यालय कोरटा. पैनगंगा अभयारण्यामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे वेगवेगळ्या वनस्पतीच्या प्रजाती इथे आढळतात.
आता मागील तीन वर्षापासून मी इथं काम करत आहे. तीन वर्षामध्ये मला हर्बिव्होरची संख्या मला प्रामुख्यानं चांगल्या प्रकारे आढळून आले. कारण दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस मी आलो इथं तर त्यावेळेस इथं एक सांबरची संख्या फक्त एक आठ ते नऊच्या आसपास होते. पण त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मी जवळजवळ सोळा सोळा अठरा अठरा च्या संख्येमध्ये इथून सांबर या डोंगरावरून असे पळताना पाहिले आहेत.
पैनगंगा में टाइगर है, स्लॉथ बियर है, लेपर्ड है। आ, लेपर्ड और स्लॉथ बियर बहुत ज़्यादा है। टाइगर अभी अभी आए हैं दो तीन साल पहले, पर उससे पहले लेपर्ड और स्लॉथ बियर ये इनके ऊपर ही जो है सो पैनगंगा था।
पक्षाच्या संदर्भात जरी बोलायचं झालं तरी आपल्याला एशियन पॅराडाईज फ्लाय कॅचरपासून ते बऱ्यापैकी इंडियन पिट्टा वगैरे नवरंग सगळे पक्षी आहेत तिथं.
और अपने पास ब्लैक बक है, स्पॉटेड डियर है, चिंकारा है, भेड़की है, चौसिंगा है, तकरीबन सभी जानवर है।
अ, याच्यामध्ये एक आठ दिवसापूर्वी आपण नवीन सोलार बनवलेला आहे. इथं अ, दोन एच पीचा सोलार आहे. इथंच एक बोर मारलेलं आहे, जवळजवळ दीडशे फूट बोर आहे. याला पन्नास फुटावरच पाणी लागलेलं होतं, जवळजवळ दोन इंची पाणी आहे. याच्यामध्ये आपण हा वॉटर होल केलेला आहे. पाच मीटर याचा डायमीटर आहे. हा पाण्यानं पूर्णपणे भरलेला आहे. तर याच्या खाली आपण अ, हा एक अडीच फूट खोल केला होता, अडीच पावणे तीन फूट खोल केला होता. पैनगंगा अभयारण्यामधील खरबी वन परिक्षेत्रामधील हा सर्वात मोठा नाला आहे आणि लागूनच शंभर मीटरवर पैनगंगा नदी आहे. तर या नाल्याचं पाणी आणि नदीला पण भरपूर पाणी असते. नदीच्या पाण्याचा बॅरियर लागून इथं पूर्णपणे या नाला पूर्णपणे भरलेला असतो इथं. तर डिसेंबर ते जानेवारीपर्यंत या नाल्याला फुल पाणी असते. तर त्याच्यामुळं आमचे गस्तीचा रोड आहे तो हा मुख्य गस्तीचा रोड आहे. तर याच्यावर पाणी थांबल्यामुळे आमचे पावसाळ्यामधले गस्ती थांबून राहते. तर यावर्षी इथं एक वीस मीटरचा एक फ्लश कॉजवे किंवा एक पूल बनवायला लागतोय, जेणेकरून आम्हाला सहजासहजी हा नाला पार करून पुढे जाता येईल.
आमचे जे स्टाफ आहेत, पर्टिक्युलर जे फॉरेस्टर गार्ड आहेत, जे ॲक्च्युअल फील्डवर काम करतात, त्यांच्यामार्फत प्रोटेक्शनचं काम अत्यंत उत्तमरित्या पार पाडता येते. आणि जे काम करतायत फ्रंटलाईन स्टाफ डिपार्टमेंटचे, त्यांच्या मदतीने आम्ही गाव तसेच गावकऱ्यांच्या कोऑपरेशननं वन संरक्षणाच्या बाबतीमध्ये एक काम करण्याचा आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो आहे. प्रामुख्याने जे वन्यजीव अभयारण्य आहे त्यामध्ये जर रस्ते जर चांगले असेल तर पेट्रोलिंगला त्याची मदत होते नक्की, आणि जे काही स्टाफ मोबिलायझेशन आहे ते आपण इफेक्टिवली करू शकतो आणि प्रोटेक्शनमध्ये त्याचा बराच फायदा होतो आहे. आपले जे इलिसिट कटिंग असेल, पोचिंग असेल, यामध्ये जे संभाव्य आरोपी असतात त्यांना प पकडण्यामध्ये आपण बऱ्याच अंशी सक्सेसफुल होऊ शकतो आणि त्यांच्यावर आपला एक वॉच असू शकतो. प्रत्येक वनपरिक्षेत्रामध्ये आपण जिथे सेन्सिटिव्ह भाग आहे त्यामध्ये वन संरक्षण कुटी आपण केलेले आहेत. त्यामध्ये आपले स्थानिक वनरक्षक, वनपाल हे मुक्कामी राहतात आणि प्रोटेक्शनवर विशेष लक्ष देऊन तिथं त्यांचं प्रोटेक्शनचे सर्व काळजी घेतात.
पैनगंगा के लिए सबसे रोमांचक संभावना में से एक बाघों के लिए इसकी उपयुक्तता है। यहाँ पर्याप्त शिकार, विस्तृत वन्य क्षेत्र और गांवों के पुनर्वास के प्रयासों से जैव विविधता और संरक्षण बेहतरीन है। इसलिए बाघों के पुनर्वासन के लिए ये वन्य क्षेत्र एक मजबूत प्रदेश है।
टाइगर जंगल का हार्ट है, वो जब नहीं दिखता है तो हमारी हार्ट बीट बंद होती है। तो हमको पता था यहाँ से चालीस या पैंतालीस किलोमीटर पे टिपेश्वर है, वो बहुत छोटा जंगल है और टाइगर बहुत ज़्यादा है, क्योंकि वहाँ के जो गांव है वो पूरे रिलोकेट कर दिए। जैसे रिलोकेट किए वहाँ पे, वहाँ पर टाइगर बहुत बढ़ गए। तो हमको पता था वहाँ से माइग्रेट करके टाइगर यहीं आना है।
तो उस हिसाब से हमने ऑलरेडी पैनगंगा को तैयार किया, जैसे वाटर होल हो गए, सोलर सिस्टम लगा के पानी की व्यवस्था की हमने, नाला खुलीकरण किया, वन तालाब किए।
जब दो हज़ार ग्यारह से हमने जंगल स्टार्ट किया पूरा पूरा घूमना डिपार्टमेंट के साथ, तो देखो टाइगर आना जंगल में, इसके लिए हमने बहुत सारी मेहनत की है। और फर्स्ट टाइम हमने पगमार्क देखे थे खाली, तो डर के भागे हम जंगल से, ऐसा भागे कि टाइगर पगमार्क देख के भागे हम। तो बाद में जब टाइगर को उस आंखों से देखे, आंखों से दर्शन हुआ जब उनका, जब सोचे कि है टाइगर देख के इतना खुशी महसूस हुई हमारे को कि अब तक वैसी खुशी नहीं हुई कभी। दस साल के बाद जब टाइगर स्पॉट हुआ, जब लगा कि ठीक है हमारी मेहनत वेस्ट नहीं गई।
क- जॉनीला इथं येऊन एक चार ते पाच वर्ष झाले. म्हणजे मी इथं यायच्या अगोदर एक अ, दीड ते दोन वर्ष तो इथं आलेला होता. सगळ्यांना टायगर पाहायला मिळायला लागला, अ, तर त्यामुळे सगळा स्टाफ आनंदित झाला आणि सगळे मग अ, चांगल्या प्रकारे प्रोटेक्शन वाढवलं.
हमारे जंगल में और टाइगर कहाँ से आए, इसके लिए हमने जो एरिया है अपना जंगल में का जो धामसरी करके एरिया है, वो एरिया बेस्ट है टाइगर के लिए। तो उस एरिया में हमको अब ग्रेजिंग, लोगों का इंटरफेयर, ये सब रोकना था। इसके लिए हमने क्या किया, जो प्रॉपर गांव के यंग बच्चे उनको अपन ने कॉन्ट्रैक्ट बेस पे डिपार्टमेंट पे काम पे लिया। गांव वाला ही बच्चा जब गांव वालों को समझाया तो गांव वालों के दिमाग में बैठी वो बात, तो उधर ग्रेजिंग ग्रेजिंग वो सब बंद हो गई। अभी जंगल इतना खूबसूरत हो गया वहाँ का।
अजून इथं अ, एक पाच ते सहा टायगर वेल सर्वाईव्ह होऊ शकतात विदाऊट एनी कॉम्पिटिशन.
जो ब्यूटी चाहिए वो वो ब्यूटी पैनगंगा के पास है। सिर्फ इतना है कि यहाँ पर लोकल विलेजेस बहुत ज़्यादा है, दो दो तीन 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 किलोमीटर पे है, तो इनको रिलोकेट करना ये बहुत ज़रूरी है। ये रिलोकेट हो जाएंगे तो ये बस ये जन्नत है, उसके लिए दूसरे कोई लफ्ज़ ही नहीं है मेरे पास।
यासाठी वन विभागामार्फत जे गावं इच्छुक असतील रिलोकेट होण्यासाठी तर त्यांना रिलोकेट करण्याचा प्रस्ताव ठेवला जातो आणि त्यांना रिलोकेट करण्याचा प्रयत्न केला जातो.
पैनगंगा वन्यजीव अभयारण्यामध्ये प्रामुख्याने सध्या दोन गावाचं पुनर्वसन चालू आहे, परोटी आणि जवरा. जर या दोन गावाचं पुनर्वसन झालं तर या गावामध्ये रिक्त होणारं जे क्षेत्र आहे त्यामध्ये आपण कुरण विकासचा कार्यक्रम यशस्वीरित्या जर राबवला, तिथे येणारं हर्बिव्होर पॉप्युलेशन वाढू शकेल. त्या पाठोपाठ तिथे येणारे जे कार्निवोर आहेत ते प्रामुख्याने मांसाहारी प्राणी आहेत, वन्य प्राणी आहेत, ते स्थिरावण्याची शक्यता जास्त आहे.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास समितीमार्फत गॅस सिलेंडर, दुधाळ म्हशी, पुन्हा शेतामध्ये वन फोरमध्ये त्यांना चारा उपलब्ध करून दिला. शेतामध्ये नाला खोलीकरण पण केले. आपल्या पाळीव प्राण्यासाठी हौद बांधले, बोर मारले. त्याच्यानंतर एल पी जी गॅस आल्यामुळे आमच्या जंगलावरचा ताण जवळपास शंभर टक्केच कमी झाला असं आहे. पूर्वी जंगलातून आम्ही आखाडतोंडी दोन दोन चार चार गाड्या जळतण आणायची, तोच जळतण बरसातीला जाळायची. पण आता ती परिस्थिती राहिली नाही. आता मळी नाही आणायला माणसं रिकामे राहिले नाहीत. जाऊ द्या, गॅस भरून घेऊच म्हणते.
समझो यहाँ के जो गांव अभी जो दो गांव अब रिलोकेट होने वाले हैं अपने पास से, उसी तरह से कुछ और गांव अगर से रिलोकेट होते हैं तो बस पैनगंगा एक हाई लेवल पे पहुंच जाएगा। जैसे ताड़ोबा टिपेश्वर हो गया, उस लेवल पे पहुंच जाएगा। यहाँ पर ब्यूटी तो ऑलरेडी है, बहुत सुंदर है जंगल, टूरिज़्म के लिए भी और टाइगर के लिए भी एकदम सफिशिएंट है जंगल। जंगल रेडी है, सिर्फ टाइगर चाहिए। पैनगंगा जो है सो ये विदर्भ में एकदम लास्ट में आता है। पैनगंगा नदी के उधर मराठवाड़ा स्टार्ट होता है। तो लोगों को पता नहीं है, बहुत से लोगों को पता नहीं है कि ये पैनगंगा कहाँ है। तो इसके लिए टूरिज़्म बहुत ज़रूरी है।
टुरिझम म्हणजेच इको टुरिझमसाठी painganga wildlife sanctuaryमध्ये दोन हजार वीसपासूनच प्रयत्न झाले पहिल्यांदा की मेळघाट व्याघ्र प्रकल्पामार्फत की इथे खरबी आणि मन्याळी अशा दोन ठिकाणी नवीन गेट्स सुरू केलेले आहेत आणि टुरिझम सुरू सुरुवात केलेली आहे.
आठ ते दहा गावातीलच लोक आपल्या इथं गाईड म्हणून आहेत. तर टुरिझम जर असंच चांगल्या प्रकारे वाढलं तर गावातील लोकांना चांगल्या प्रकारे रोजगार मिळेल. तर दोन वर्षाच्या मानानं पर्यटकांना टायगरचं सायटिंग किंवा इतर हर्बिव्होर असतील त्यांचं सायटिंग बऱ्या प्रमा बऱ्यापैकी प्रमाणामध्ये आहे आणि ते इथं आल्यानंतर ते पाहून खुश होऊन जातात.
तो ये थी हमारे पैनगंगा के वन क्षेत्र और वन्यजीवों की कहानी। हमारे भारत में ऐसे कई सारे जंगल हैं जो बाघों का घर बनने के लिए पर्याप्त है। पैनगंगा कई सालों से इसकी प्रतीक्षा में है, एक परिपूर्णता की कहानी की प्रतीक्षा में, एक ऐसी कहानी जो दूसरे जंगलों के लिए एक मिसाल बन सकती है। यहाँ सब कुछ है, पर जैसे घर लकड़ी, मिट्टी और ईंटों से नहीं बल्कि उसमें रहने वाले इंसानों से बनता है, उसी तरह एक जंगल सिर्फ वनों से नहीं, वहाँ की इकोसिस्टम की श्रृंखला से बनता है। और इस श्रृंखला की कड़ी को मजबूत सिर्फ एक ही वन्यजीव कर सकता है, और वो है बाघ।